नमस्कार, आज आपण घरगुती पद्धतीची Veg Thali बनवूया. इकडे मी कढईत गरम पाणी करून त्यात मीठ, कांदा, टमॅटो आणि काजूचे काही तुकडे टाकले आहेत. सोबतच ह्यामध्ये शंभर ग्राम पनीर घालून ते आपण उकळवून घेऊया. खाली वर करून हे पनीर उकळवून घेऊया. पाण्याला चांगली उकळी आली की हे आपण पनीर बाजूला काढून घेऊ. यानुसार बाजूला काढून राहिलेले कांदा टमॅटो एका चाळणीत काढून घेणार आहोत. याप्रमाणे सर्व जिन्नस चाळणीत काढून घेऊ आणि हे थंड करण्यासाठी आपण साईडला ठेवू. यानुसार दुसरीकडे अर्धा कप बासमती तांदूळ स्वच्छ धुवून तो अर्धा तास भिजवून घेऊ. मगाशी मी कांदा टमॅटो उकळवलं त्यात त्यावेळेस मिरची घालायला विसरली, म्हणून दोन बेडगी मिरची गरम पाण्यात उकळवून घेऊ. दुसरीकडे मुठभर पालक ती बारीक चिरून स्वच्छ धुवून चाळणीत काढून घेऊ आणि मिक्सरच्या भांड्यात पाच सहा लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा धने घालून त्याची चटणी तयार करून घेऊ. याप्रमाणे त्याचे वाटण तयार करून मिरची अख्खी राहिली आहे तिला पुन्हा तुकडे करून फिरवून घेऊ. याप्रमाणे दुसरीकडे एका ताटात आपण बारीक चिरलेली पालक काढून घेऊ. याप्रमाणे पालक काढून त्यामध्ये तयार केलेला ठेचा घालूया. चवीनुसार मीठ, किंचित हळद, पालकची भाजी असल्यामुळे थोडीशीच हळद घालावी, हिंग, मुठभर बेसन, दोन चमचे तांदळाचे पीठ घालूया आणि हे चांगले मिक्स करून याची आपण भजी तयार करणार आहोत. हे साईडला ठेवून देऊया. गरम गरम भजी तयार करूया. पाण्याची गरज वाटल्यास पाणी वापरावे. पालकमध्ये पाणी असल्यामुळे त्याचा अंदाज घेऊन इकडे पाणी वापरावे, अन्यथा ते पातळ होईल. म्हणून थोडे थोडे पाणी घालून, गरज असल्यास पाणी घाला, अन्यथा नको. यानुसार पीठ पीठ तयार करून घेतले. दुसरीकडे ओला पावटा कुकरच्या भांड्यात घालून तो कुकरला लावून त्याच्या तीन चार शिट्ट्या करून घेऊ. कुकरचे झाकण बंद करून घेऊ. हे गॅसवर ठेवून त्याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेऊ. दुसरीकडे आपले कांदा टमॅटो गार झाल्यानंतर टमॅटोची स्किन काढून मिरची घेऊया, गरम पाण्यात बुडवून ठेवलेली. हे मिक्सरच्या भांड्यात घालून याची पेस्ट तयार करून घेऊ. दुसरीकडे पनीर आपण त्याचे तुकडे करून घेऊया. यानुसार पनीरचे तुकडे करून गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये एक चमचा बटर, थोडेसे तेल घालून यावर पनीरचे तुकडे घालूया. यामध्ये लाल तिखट, मीठ, हळद, आलं लसूण पेस्ट घालून हे पनीरचे तुकडे टॉस करून घेऊया. काही सेकंद टॉस करून ते आपण साईडला काढून घेऊया. लालसर असा रंग आला की ते आपण साईडला काढून घेणार आहोत. इकडे आपण पनीर बनवणार आहोत. हे बाजूला काढून घेऊया. याप्रमाणे बाजूला काढून त्याच कढईमध्ये आपण त्यामध्ये बटर आणि तेलचा थोडासा उरलेला आहे, तर आपण त्यामध्ये आणखीन एक चमचाभर बटर घालून थोडंसं तेल घालूया, जेणेकरून बटर जळणार नाही. आलं लसूण पेस्ट एक चमचाभर, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, किंचित हळद. तयार केलेली पेस्ट घालून हे आपण तेलावर चांगले परतून घेऊया. यानुसार तेलावर परतून मंद आचेवर हे परतावे. चवीनुसार मीठ घालूया. मिक्सरचं भांडं धुवून यामध्ये पाव कप पाणी घालून यावर झाकण ठेवून मंद आचेवर हा मसाला तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊया. इकडे मी झाकण ठेवलं आहे. झाकण ठेवून मसाला चांगला सात आठ मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. मसाल्यावर असे तेल आले की तो मसाला मिक्स करून कसुरी मेथी घालूया एक चमचाभर, थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घेऊया आणि टॉस करून घेतलेले पनीर घालून ते मिक्स करून तुम्हाला गरज वाटल्यास इकडे थोडेसे पाणी तुम्ही घालू शकता. गरम मसाला किंचित मिक्स करून घेऊया. यावर झाकण ठेवून एक वाफ आली की आपण हे बाजूला काढून घेऊया. यानुसार पनीरची भाजी तयार.
दुसरीकडे कढी तयार करण्यासाठी मी इकडे एक वाटीभर दही मिक्सरच्या भांड्यात घालणार आहे. याप्रमाणे एक वाटी दही, मिरची लसूणचा ठेचा, त्यामध्ये जिरे ॲड आहे, एक कपभर नारळाचे दूध, किंचित हळद, चवीनुसार मीठ. हे मिक्सरला लावून फिरवून घेऊया. फिरवलेले दही एका भांड्यात काढून घेऊ. गरज वाटल्यास यामध्ये पाणी घालावे. दुसरीकडे तेल गरम करून मोहरी, जिरे, हिंग, लाल मिरची सुकी, कढीपत्ता घालून याचा तडका तयार करून कढीवर ओतावा. थोडासा लसूणही घालावा. याप्रमाणे कढीवर ओतून इकडे कढी उकळवून घेतली नाही, ती उकळू नये कारण यामध्ये ओला नारळ घातला आहे, त्यामुळे कढी उकळवू नये. दुसरीकडे अर्ध्या नारळाचे तुकडे घेऊन त्यामध्ये एक कपभर पाणी घालून याचे मी दूध तयार करून घेतले आहे. याप्रमाणे दूध तयार करूनच मी कढीमध्येही वापरले आहे. आता मी इकडे पावट्याची उसळ करणार आहे. थोडासा व्हिडिओ मागे पुढे होतो. यानुसार नारळाचे दूध तयार करून घेतले. दुसरीकडे कुकर गार झाल्यानंतर त्यामधला शिजलेला पापटा पावटा बाहेर काढून गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल घातले. तेल गरम झाले, तेजपत्त्याचा पानं, एक दालचिनीचा तुकडा, हिरव्या मिरचीचे तुकडे, कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेला कांदा आणि टमॅटो, पाव चमचा आलं लसूण पेस्ट. हे तेलावर चांगले दोन मिनटं परतून घेऊया.
कांदा आणि टमॅटो मऊ होईपर्यंत परतणार आहोत. त्यासाठी चवीनुसार मीठ घालूया. कांदा टमॅटो मऊ झाले की यामध्ये आपण सुके मसाले घालूया. अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट, किंचित हळद, अर्धा चमचा पाव चमचा गरम मसाला, शिजवलेला पावटा घालूया. तो मिक्स करून तेलावर काही सेकंद परतून घेऊया आणि यामध्ये तयार केलेले नारळाचे दूध घालून गरज वाटल्यास थोडेसे कमी जास्त पाणी वापरावे. पाच सहा मिनटं हे मंद आचेवर शिजवून त्यावर थोडी कोथिंबीर, कसुरी मेथी घालून हे उकळवून घेऊया. याप्रमाणे पावट्याची उसळ तयार करून साईडला काढून घेऊया. दुसरीकडे अर्ध पातेलंभर पाणी ठेवून त्यामध्ये वापरलेले लिंबू घालून चवीनुसार मीठ, थोडे तेल, भिजवून ठेवलेला बासमती तांदूळ घालून तो आपण शिजवून घेऊया. शिजलेला भात याप्रमाणे शिजवून तो साईडला काढून चाळणीत ओतून घेऊया. याप्रमाणे चाळणीत काढून दुसरीकडे इकडे व्हिडिओत दाखवलेल्या भाज्या घेऊन कढईमध्ये एक चमचाभर तूप घालूया. तूप गरम झाले की खडे मसाले काही सेकंद तुपावर परतून घेऊया. अद्रकचे तुकडे, हिरवी मिरचीचे तुकडे, व्हिडिओत दाखवलेल्या फरसबी, गाजर, पनीर, शिमला मिर्च, मटार घालून ते तेलावर चांगले परतून घेऊया. इकडे मी तूप वापरलं आहे पण बोलते तेल. पाव चमचा अद्रक लसूणची पेस्ट, चवीनुसार मीठ. हे काही सेकंद तेलावर तुपावर परतून घेऊ. यावर झाकण ठेवून एक वाफ येऊ देऊ आणि शिजवलेला राईस घालून, इकडे माझा व्हिडिओ बंद झाला होता राईस घालताना, त्यामुळे ते दाखवलं गेलं नाही. राईस घालून परतून त्यावर एक झाकण झाकण ठेवून मंद आचेवर एक वाफ येऊ द्यावी. यानुसार व्हेज पुलाव तयार. दुसरीकडे कढईत तूप गरम करून घेऊया. इकडे मी गुलाबजामचे मिश्रण तयार केले आहे. त्याचे गोळे तयार करून याप्रमाणे गुलाबजाम तयार करून हा गुलाबजाम आपण तुपात तळून घेऊया. बाकीचे गुलाबजाम मी नंतर वेळ मिळेल तसा करेल, कारण आता व्हिडिओ दाखवल्या दाखवण्यासाठी खूप वेळ लागेल म्हणून मी ते नंतर बनवणार आहे. तर आता प्लेटसाठी जेवढे लागतील तेवढेच मी बनवते. आयत्या वेळेस या गुलाबजामने मला परेशान केले म्हणून मी त्याला साईडला ठेवले आहे आणि कामापुरते आता करून घेणार आणि उरलेल्या वेळ मिळेल तेव्हा करणार करणार. यानुसार गुलाबजाम तळून तो साईडला काढूया. याप्रमाणे मी चार गुलाबजाम तळून घेतले आहेत. हे खव्याचे गुलाबजाम असल्यामुळे त्यांनी मला परेशान केलं. एरवी नीटनेटके होणारे गुलाबजाम आज त्यांनी मला परेशान केले आहे, त्यामुळे मी इकडे चार गुलाबजाम घेऊन त्यावर तयार केलेला पाक घातला आहे.
चिमूटभर इकडे वेलची पावडर घातली आहे. दुसरीकडे कढईत तेल गरम करून त्यामध्ये पापड आणि भजी तळून घेऊया. लिज्जतचा पापड तळून घेऊ. ताटात तो व्यवस्थित बसावा यासाठी मी त्याची तेलातच घडी घालते, कारण एकदा तळून झाला की नंतर तो तुटतो, म्हणून याप्रमाणे त्याची चतकोर अशी घडी घालून साईडला केले. इकडे आता भजीचे आपण मगाशी मिश्रण तयार केलेले त्याचे पालकचे भजी तयार करून घेऊ. गरम तेलात छोटे छोटे गोळे सोडून पालक भजी आपण तळून घेणार आहोत. लालसर अशी ही भजी तयार करून ती साईडला काढून घेऊ. दुसरीकडे आपल्या थाळीसाठी दोन चपात्या लाटून घेऊ. तयार केलेल्या कणकेचा गोळा कोरड्या पिठावर लाटून महाराष्ट्रात ज्याप्रमाणे चपाती खाल्ली जाते घडीची, त्या प्रकारची चपाती आपण इकडे बनवणार आहोत. तेल लावून त्रिकोण करून कोरड्या पिठावर घोळवून ही चपाती गोल गरगरीत अशी लाटून घेऊ. गोल गरगरीत लाटलेली चपाती आता गरम तव्यावर घालून दोन्ही बाजूनी तेल लावून ती मस्तपैकी अशी मऊ लुसलुशीत अशी भाजून घेऊ. सर्विंग प्लेटमध्ये सर्व पदार्थ आपण केलेले ते वाढूया. इकडे मी गाजर, काकडी, गुलाबजाम, लिंबाचं लोणचं, तळलेला पापड, बनवलेली भजी पालक, पालक भजी, चपाती, पुलाव.
कोशिंबीर, कढी वाढूया. ओल्या पावट्याची उसळ, पनीरची भाजी. हे सर्व जिन्नस सर्विंग प्लेटमध्ये काढून सर्व करूया. Thanks for watching.